अथ श्रीसाईसच्चरित्र अध्याय तेविसावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री सीतारामचंद्राभ्या नमः. श्री सद्गुरु साईनाथाय नमः. हा जीव वस्तुतः त्रिगुणातीत परी होऊनी माया विमोहित सच्चिदानंद स्वरूप विसरत देह मानित आपणा. मग त्या देहाची अभिमाने मी करता मी भोगता माने त्रस्त होई अनर्थ परंपरेने मार्ग नेने सुटकेचा. गुरुपदी सप्रेम भक्तियोग हाच एक अनर्थोपशम मार्ग. महानाटकी साई श्रीरंग भक्ता रंगवी निजरंगी. आम्ही तयास मानू अवतारी कारण लक्षण तीच की सारी. परिमी बंदा अल्लाची या पदरी स्वये एपरी वदत ते. जरी स्वये अवतार दावी पूर्ण लोकाचार शुद्ध वर्णाश्रम आचार योग्य प्रचार चालवी. कधी कोणाची बरोबरी करी न करवी कवण्याही परी पाहिजो विश्वंभर चराचरी तयासी हारीस साजिरी. न कोणाची अवगणना कोणासही तुच्छ लेखिना भूतमात्री नारायणा चैतन्य घना पाहितो. कधी न मनवित अनल हक्क मी एक परमेश्वराचा पाईक गरीब मी यादे हक्क अल्ला मालिक जपनित्य. कोणा संताची काय जाती कैसे वर्तती काय खाती येणे न आकळे तयांची स्थिती ती तो यापरती सर्वदा. व्हावया जड जीवोद्धर परोपकारी संतावतार होती पहा सृष्टीवर हीची सर्वेश्वर कृपा. असेल जरी पुण्यगाठी तरीच उदेजेल आवड पोटी ऐकावया संतांच्या गोष्टी सुख संतुष्टी पावावया. एकदा एक योगाभ्यासी सवे घेऊनी चांदोरकरासी ठाकले येऊन मशिदीसी दर्शनासी बाबांच्या. पातंजलादी योगशास्त्र होते अभ्यासिले साग्र अनुभव पाहू जाता विचित्र साधेन क्षणमात्र समाधी. महाराज साई योगीश्वर होईल जरी कृपा मजवर शंका माझ्या होतील दूर समाधी निर्धार होईल. ऐसा धरुणी पोटी हेत साईचे जो दर्शन घेत तो ते बैसले होते खात पलांडू समवेत भाकर. धरली पाहुनी सन्मुख मुखा शिळी भाकर कांदा सुका हे काय वारीती माझ्या शंका प्रबळ आशंका उद्भवली. विकल्प उठला त्यांचे मणी साई महाराज अंतर्ज्ञानी म्हणती नाना कांदा ज्या पचनी पडे तयानीच खावा तो. पचविण्याचा जोम व्हावा तयाने कांदा खुशाल खावा. ऐकुनी चरकला योगी जीवा शरण सद्भावा तो गेला. असो पुढे ते योगाभ्यासी बाबा येऊन बैसता गादीसी निर्विकल्प अंतकरणासी बाबांपाशी बैसले. पुसते झाले सावधान पाहुनी शंका समाधान लाहुनी उदी आशीर्वचन प्रसन्न मन परतले. ऐशाच अनेक बहुत कथा भक्तिभावार्थे श्रवण करिता दुःख मोहादी अनर्थोपशमता भक्त सत्वरता पावती. असेना अल्प जलाशय दुर्गंधीयुक्त ही अतिशय तेच की सौख्य निरतिशय मानी निसंशय सुकर. जीवा शुकाची एकची परी एक देही दुजा पंजरी मुकला शुक स्वातंत्र्या तरी मानिती बरी परतंत्रता.
कूपमंडूक सम हा शुक, पंजरी त्याचे सर्व सुख, जाणेन स्वातंत्र्याचे कौतुक, जीवही कामुक तैसाच. काय मौजेचा माझा पिंजरा, सुवर्ण दांडीच्या एरझारा, उलट टांगलो तरी मी बरा, पाय न जराही सुटावा. बाहेर मग या सुखा आचवणे, नाही मग डाळिंबाचे दाणे, नाही या गोड मिरचीचे खाणे, स्वमुखा नागवणे स्वयेच. परी येता शुकाची घटी, भेटे तयास अघटित घटी, मारी तयास प्रेमे थापटी, घाली दृष्टीत अंजन. त्या थापटीच्या शक्तिपाते, निसटला उड उघडिली नेत्र पाते, विहरू लागला पक्षवाते, कोण मग त्याते आवरी. जग अफाटे तया उघडले, यथेच्छ डाळिंबी पेरूचे मळे, गगन स्वच्छंद विहारा मोकळे, स्वातंत्र्य सोहळे मग भोगी. तैसीच या जीवाची स्थिती, ईश्वरानुग्रह गुरुप्राप्ती, उभय लाभे बंधन मुक्ती, स्वातंत्र्य मुक्ती अनुभवी. आता होऊनी अवधानशीळ, भाविक श्रोता तुम्ही सकळ, शुद्ध प्रेमाची कथा रसाळ, परिसाल काय क्षणभर. गताध्यायी चमत्कार, देऊनी श्यामा बरोबर, चिथळीची या दौऱ्यावर, बाबा मिरीकर पाठवीत. साई जाणोनी अनागत ज्ञान, लांब बावापासून विघ्न, केले मिरीकरा सावधान, संकट सूचन वेळीच. नाही केवळ सूचन केले, निवारणार्थ उपाय योजिले, नको म्हणता गळी बांधले, संकटी रक्षिले मिरीकरा. बाबा भक्त कल्याण तत्पर, बाळासाहेब मिरीकर, टाळूनी त्यांचे गंडांतर, अनुभव विचित्र दाविला. त्याहुनी पहा श्यामाची स्थिती, सर्पदंश होऊनी अवचिती, जीव जगण्याची आशाही नव्हती, केली निर्मुक्ती बाबांनी. तीही एक बाबांची लीला, कथू आधी श्रोतयाला, विखारा जरी होता डंखला, उपाय कैला काय पहा. साताची या सुमाराला, हाताची या करंगळीला, एकाएकी साप डसला, भाग झाला विषदग्ध, वेदना असह्य अत्यंत, होऊ पाहे प्राणांत. माधवराव झाले भवभीत, चिंतायुक्त अंतरी, अंग त्यांचे लाल झाले, आप्तस्नेही सर्व मिळाले, बिरोबाकडे चला म्हणाले, संकटी पडले जीवित. निमोणकरही पुढे आले, उदी घेऊन जावे म्हणाले, माधवराव मशिदी धावले, काय केले बाबांनी. होता बाबांची नजरा नजर, पहा बाबांचा चमत्कार, शिव्या देऊ लागले अनिवार, नेदित वर येऊ त्या. चढू नको भटुरड्यावर, चढशील तर खबरदार, चल निघ जा खाली उतर, केली दीर्घस्वर गर्जना. अत्यद्भुत बाबा कोपले, आग अकल्पित पाखडिते झाले, माधवराव चकित झाले, किमर्थ ताडिले कटुवच्चे. पाहुनी हा ऐसा प्रकार, माधवराव घाबरले फार, काही न सुचेना विचार, बैसले हिरमुसले खालीच.
देवही जेव्हा रागास आले, माधवराव अंतरी भ्याले, वाटले उपायची सर्व हरले. जेव्हा अवेरिले बाबांनी, कोण नाही घाबरणार, पाहुनी वृत्ती खवळली दुर्धर, ऐकुनी शिव्या गाळांचा बडीमार, प्रसंग भयंकर वाटला. मशीद माझे माहेर घर, मी साईंचे पोटचे पोर, ऐसे हसता आईच पोरावर, कोपली अनिवार का आज. सर्प डंकला हे गाराने, माते वाचून कोठे नेने, परितीस जे लाथे हाने, केविलवाणे मुख केले. बालक जैशी मातेपाशी, माधवराव तैसे बाबाशी, असता नाते हे अहर्निशी, आजची कैसी हे स्थिती. माताच जेव्हा लाथे हानी, तेव्हा लेकुरा राखावे कोणी, जीविताशेवर सोडिले पाणी माधवरावांनी ते समयी. काही काळ गेल्यानंतर बाबा होता स्थिर स्थावर, माधवरावांनी केला धीर, जाऊनी वर बैसले. बाबा म्हणाले न सोडी धीर, काहीही मनी न करी जिकीर, बरे होईल सोडी फिकीर, दयाळू फकीर सांभाळील. घरी जाऊन स्वस्थ बैस, घराबाहेर जाऊ नकोस, राही निर्भय निश्चिंत मानस, ठेवी विश्वास मजवरी. मग ते माघारा घरास पोहोचवण्याचाच अवकाश, बाबा पाठविते झाल्या तात्यास समाचारास निरोपासह. निजू नको त्याला म्हणावे, घरचे घरी फिरत राहावे, वाटेल ते खुशाल खावे, सांभाळावे हे इतुके. काकासाहेब दीक्षितास बाबाही वदले ते निशीस, लहर येईल त्यास रात्रीस, निजावयास देऊ नका. असो ऐसी सावधगिरी ठेविता बाधा पळाली दुरी, जळजळ थोडी राहिली खरी, अंगुली भितरी विषाची. पुढे तीही बरी झाली, कैसी भयंकर वेळ टळली, ऐसी कनवाळू साई माऊली, कृपा हेलावली भक्तार्थ. चढू नको भटुरड्यावर, ऐसे बाबांचे शब्दप्रहार, ते काय माधवरावावर होते प्रेरिले बाबांनी. माधवरावास अनुलक्षून नव्हती के ते शब्द संधान, दंशकारक विखारा लागून अनुज्ञापन ते तीव्र. चढशील तर खबरदार, साईमुखींची आज्ञा प्रखर, जागीच विष संचार स्थिर, रोधिला प्रचार पुढील. इतुकेच झाले नाही तर चल निघ जा खाली उतर, हाच साई पंचाक्षरी मंत्र, उतरवी विखार तात्काळ. न लागती काही साधने दुसरी, लौकिक मंत्री वा पंचाक्षरी, ऐसा साई भक्त कैवारी, संकटे वारी परोपरी. नाही मंत्रावर्तन केले, नाही तांदूळ पाणी भारले, नाही पाण्याचे शिटकाव मारिले, तरीही उतरले विष कैसे. काय नव्हे हा चमत्कार, केवळ संत मुखोद्गार, माधवरावास पडला उतार, कृपेस पार नाही या. आता गताध्यायी सूचित कथा सुरस आणि अद्भुत, श्रोता होऊनी दत्तचित्त, ऐकणे साध्यंत ती आता. कथा वर्णिली पूर्वाध्यायी, तेहून हिची नवलाई, कैसी माव करीत ती साई, श्रोतिया जाईल अनुवादिली. परिसता ही कथानके सुरसे, वाटतील गुरुवचनाचे ठसे, कर्माकर्म विकर्म निरसे, श्रद्धा बैसे गुरुपायी. सोप्यातला सोपा उपाय, हृदयी स्मरावे साईंचे पाय, हाची एक तरुणोपाय, माया जाय निरसोणी. संसार भय बहु उद्दंड, माया समुद्भूत हे बंड, कथाश्रवणे होईल दुखंड, जोडेल अखंड आनंद. एकदा शिर्डीत महामारी, येता ग्रामस्थ भयभीत अंतरी, दवंडी पिटिली एक विचारी, रहदारी सारी बंद केली. महामारीचा मोठा दरारा, ग्रामस्थांनी घेतला भेदरा, परस्तांचा घेतीन वारा, व्यवसाय सारा ठेला की. मरी जोवरी चाले गावात, कोणी न करावा बकऱ्याचा घात, गाडी न येऊ द्यावी शिवेत, नेमे समस्त वर्तावे. ग्रामस्थांचा हा देवभोळेपणा, बाबांच्या मुळी नावडे मना, तयांच्या मते या कुकल्पना, अडाणीपणा लोकांचा. त्यांनी तिकडे करावे निमन, बाबांनी वरी घालावे विरजन, कैसे कैसे ते करावे श्रवण, सादर मन होऊनी. ग्रामपंचाचा हा निर्धार, ग्रामस्थ पाळीती साचार, दंड देणे हाच परिहार, नियम लवभार भंगे जो. बाबास नाही दंडाचे भय, ते सदा सर्वदा निर्भय, लावोनिया हरिचरणी लय, सदैव दुर्जय कळीकाळा. एकदा एक परगावचे गाडे, भरली तयात जळाऊ लाकडे, वेशीत येता पडे साकडे, जना ते वाकडे लागले. लाकडांची तेथे दुर्मिळता, जाणीव ही ग्रामस्थांचे चित्ता, परी नियमोल्लंघन अनुचितता, तेने दुषितता सकळिका. गाडीवाल्यावरी ते फिरले, गाडी तयाची परतवू लागले, हे वर्तमान बाबास कळले, येऊनी थडकले ते स्थाना. स्वये राहिले गाडी पुढे, गाडीवाल्यासी धीर चढे, ग्रामस्थांचा दुराग्रह मोडे, घातले गाडे वेशीत. तेथून ते मंडपद्वारी, आणवून रिचविले मंडपा भितरी, चकार शब्द मुखाबाहेरी, कोणाच्या परी निघेना. ग्रीष्म शरद वा हेमंत, ऋतू असो वर्षा वा वसंत, अष्टोप्रहर मशिदीत, धुनी तेवत बाबांची. काय बाबांचा निर्धार विचित्र, अग्निहोत्र्याचे अग्निहोत्र, तैशी प्रज्वलित अहोरात्र, धुनी ती पवित्र बाबांची. केवळ या धुनी प्रित्यर्थ, मोळ्या फाट्याच्या विकत घेत, बाबा समोर मंडपात, ढीग रिचवित भिंतीशी. साधून बाजारची वेळा, बाबांनी करावी लाकडे गोळा, तयावरही शेजारियांचा डोळा, स्वार्थासी भोळा दुर्लभ. बाबा नाही चुलीस फाटे, फाट्याविन चूल न पेटे, ऐसी कथिती जे खोटे नाटे, फाट्यात वाटे तयांचेही. स्वार्थी जन जात्यास द्वाड, सभामंडपा नाही कवाड, तेने तयासी फावे सवड, गरजू लबाड सारिके. बाबा अत्यंत परोपकारी, काय वर्णावी तयांची थोरी, दिसाया उग्र बाह्यातकारी, परी अंतरी अतिसौम्य. अगाध तयांचे महिमान, वाणी होऊनी निरभिमान, करील तच्चरणाभिवंदन, तरीच अवगाहन करील. व्यापुनिया स्थिर चर, उरी उरला विश्वंभर, विचारुनी हे निरंतर करीना वैर कुणासी. तोच भरलासे सर्व सृष्टी दाही दिशा पाठी पोटी कोणावरही वक्रदृष्टी करिता तो कष्टी होतसे. अंगी जरी वैराग्य पूर्ण स्वये लोकसंग्रहार्थ आपण करी प्रापंचिकाचे आचरण द्यावया शिकवण आश्रिता. काय या महात्म्याची लीनता ऐकता वाटेल आश्चर्यचित्ता दिसून येईल भक्त प्रेमळता अवतार सार्थकता तयांची. अतुल दीनवत्सलता पोटी सानपणाची आवड मोठी प्रत्यंतरास कोट्यनुकोटी येतील गोष्टी सांगावया. कधी ना उपास वा तापास हटयोगाचाही सायास कधी न रसासक्तीची आस अल्पाहारास सेवितसे. जाऊन या नियमित घरी मागे ओली कोरडी भाकरी हीच भिक्षा नित्य मधुकरी कोडन करी जिव्हेचे पुरविन रसनेचे लाड मिष्टान्नाची धरीन होड प्राप्ताप्राप्त धड गोड त्याचशी गोड मानितो. ऐसे परी प्राणधारण करुणी करी शरीर रक्षण किते ज्ञान मोक्ष साधन निरभिमान सर्वदा. निजशांती जयाचे भूषण कासया त्या माळा मंडन नलगे चंदन विभूती चर्चन ब्रह्मपूर्ण श्रीसाई. बोधदायक अतिपावन भक्ती प्राधान्य हे आख्यान श्रवण करीती जे सावधान विरेल भवान तयांचे. जवजव भावार्थी श्रोता जोडे तवतव साईंचे भांडार उघडे कुतर्का क्लिष्टान हे आलोडे भोगते भाबडे सप्रेम. आता पुढील कथानुसंधान श्रोता परिसिले एकाग्र मन आणील प्रेमाचे स्फुरण आनंद जीवन नयनांचे. काय बाबांची चातुर्य रीती काय तयांची युक्ती प्रयुक्ती हे वर्म जाणीजे सद्भक्ती वक्तोवक्ती अनुभव. हे साई चरित्र पियुषपान आदरे करा दत्तावधान गुरुचरणी लावणी मन कथानुसंधान लक्षावे. ही कथा अपूर्व रससोई सेविता श्रोता न करणे घाई पदार्था पदार्थाची अपूर्वाई चाखावी नवलाई यथेष्ट. आता पुरे गाडीची कथा त्याहून विलक्षण बोकडाची वार्ता आश्चर्य वाटेल श्रोतिया चित्ता गुरुभक्ता आनंद. एकदा एक वर्तले कौतुक कोणीसा आणिला बोकड एक आसन्न मरण दुर्बल देख आले लोक पहावया. जयान कोणी मालकवाली तया सांभाळी साई माऊली सडली पडली आणि कावली ती विसावली मशिदीत. मग तेथेच तयवेळी बडे बाबा होते जवळी बाबा म्हणती दे त्या पळी निर्दाळी एका प्रहारे. बडेबाबांची काय महती बसाया स्थान उजवे हाती बडेबाबांनी ओढिल्यावरती चिलीम सेविती मग बाबा. ज्या बडे बाबा वाचून हालत नसे बाबांचे पान ज्याने न करिता ग्रास सेवन न चाले जेवण बाबांना. एकदा दीपवाळीसारखा सण ताटे पक्वान्ने वाढिली पूर्ण पंगत होता निजस्थानापन्न गेले रुसून बडेबाबा. बडेबाबा नसता पंक्ती saibaba अन्न न सेविती आणि साईबाबाचं जवळ ग्रास न घेती.
इतर जेविती कैसेनी. तेणे सर्व खोळंबले. बडेबाबास शोधून आणिले. मग जेव्हा पंक्तीस बैसविले अन्न सेविले बाबांनी. आता सोडू वर्तमान कथा बडेबाबांची दिग्दर्शन वार्ता परिसवावी वाटे श्रोता आडकथा ही न गणावी. बडेबाबा बाबांचे अतिथी सभामंडपी जेवण वक्ती वाट पाहत खाली बैसती कान लाविती हाकेला. दोन बाजूस दोन पंक्ती मध्यभागी बाबा विरजती. बडेबाबांची जागा रीती वामहस्ती बाबांचे. नैवेद्य सकळ ताटात पडता ती ताटे पंक्तीस मांडता जेवणार निजस्थानी बैसता समय येता भोजनाचा. बाबा मग परम आदरे स्वये पुकारती तारस्वरे बडे मिया म्हणता त्वरे नमन पुरस्सर वर येती. अन्नावरी जो निष्कारण रुसला तयाचा तो आदर कसला. जेणे अन्नाचा अपमान केला तयाचा सन्मान का इतुका. तरी हेई लोक संग्रहरीती बाबा स्वये आचरून दाविती पंक्तीस घेतल्या वाचुनी अतिथी अन्न सेविती अयुक्त ते. ही जी गृहस्थ कर्म मर्यादा बाबा न उल्लंघिती कदा. जेणे टळतील भक्तांच्या आपदा आचरती सदा स्वयेही. अतिथी पूजने इष्टप्राप्ती तेने होय अनिष्ट निवृत्ती. तैसे न करिता प्रत्यवाय निश्चिती म्हणून पूजिती शिष्टतया. अतिथी राहता अशनविहीन पशुपुत्र धनधान्य विनाशन अतिथीस पडता उपोषण आमंत्रण तेच न अनर्था. तयास प्रत्यही साई समर्थ रुपये पन्नास दक्षिणा देत तयास बोळवीत पाऊले एकशत बाबा जात स्वयकी. त्या बडेबाबावर जेव्हा आली त्या बोकडाची प्रथम पाळी कैसाबे काटना इस्कू खाली सबब निघाली मुखावाटे. माधवराव होते तेथे बाबा आज्ञापिती तयाते श्यामा तू तरी आणजा सुरीते कापू बोकडा ते जा आता. माधवराव भक्त निधडे राधाकृष्णबाईकडे जाऊनी आणिला सुरा तिकडे ठेविती पुढे बाबांचे. जरी तो सुरा आणावयास माधवरावास पडले सायास सुरीवजा पाहुनी तयास येईना मनास बाबांच्या. इतुक्यात ये वार्तेची कुणकुण राधाकृष्णेच्या कानी पडून सुरा मागरला घेतला मागवून दया उपजून अंतरी. मग माधवराव झाले जाते आणिक सुरा आणावयाते ते तिकडेच वाड्यात झाले बैसते की न घडो हस्ते ती हत्या. मग काकांचे पाहावया मानस बाबा तव आज्ञापिती तयास जातू सुरा आन कापावयास निर्मुक्त सायास करी त्या. काका बावन कशी सुवर्ण बाबास जरी ठावे पूर्ण तथापि ते ताहविल्या वाचून निवतीन नयन जनांचे. ते चोख आहे की हिणकस परीक्षा न करिता जन चौकस घेती न लाविता सुलाख वा कानस धरित न विश्वास बोलासा. लादाय हिऱ्यास निजवैभव सोसू लागती घनाचे घाव फुकाची न देव कळा गौरव टाकीचे घाव न सहता. काका जरी गळ्यातील ताईत इतरास कैची यावी प्रचित हिराही बांधोनी सूत पारखी अग्नित टाकीती. संत वचनी धरिता विकल्प अयशस्वी तयाचे संकल्प निसत्व निष्फळ वाग्जल्प परमार्थ अल्पही साधेना. वंद्य मानिजो गुरुवचनार्थ सफल तयाचा स्वार्थ परमार्थ. ते देखे जो दोष कुटिलता तेथ अधःपात पावे तो. गुरुसेवेसी जो तत्पर गुरुआज्ञेचाच ज्या आदर इष्टानिष्टतेचा सर्व विचार गुरुशिरावर तो ठेवी. गुरुआज्ञेचा तो किंकर स्वतंत्र नाही तया विचार नित्य गुरुवचन पालन पर सारासार देखेना. चित्त साई नामस्मरणी सृष्टी साई समर्थ चरणी वृत्ती साई ध्यानधारणी देह कारणी साईच्या. आज्ञापन आज्ञापालन उभयात जाता एक क्षण तोही विलंब न होई सहन हे विलक्षण विंदान. दीक्षित विशुद्ध सत्वधीरू निश्चयाचे महामेरू बोकड जीवे केवी मारू विचारू ज्या शिवेना. निरपराध बोकड मरेल आत्मा तयाचा तळतळेल स्वच्छ निजयशही मळेल आतळेल पाप महा. हा विचार नाहीच तेथे आज्ञाभंग पाप जेथे आज्ञा परिपालन अवलंबिते तया परते पुण्यना. गुरुवाज्ञा जया प्रमाण तया विलक्षण चढे स्फुरण सहज कोमल अंतकरण घेऊ प्राण उद्युक्त. मग ते साठ्यांचे वाड्यात गेले आज्ञेप्रमाणे शस्त्र आणिले बोकड मारावया सिद्ध झाले नाही कचरले तिळमात्र. गुरुवाज्ञेचे परिपालन हेच वीरश्रीचे स्फुरण केले शस्त्राचे आलंबन अंतकरण दृढ केले. जन्म निर्मळ ब्राह्मण वंशा जन्मदारभ्य व्रत अहिंसा तयावरी हा प्रसंग ऐसा हात कैसा वाहिल. गुरुवाज्ञा पालनी निधडा केला मनाचा एकदा धडा परी छाती उडे धडधडा घाम भडभडा सुटला. काया वाचा मने शब्दप्रहारही जो नेने तेने शब्द शस्त्रप्रहार करणे दुर्घट घटने ते हेच. गुरुवचना अवमानिती नाही तयास दुसरी गती पूर्व पुण्य कर्मा उपहती झाली निश्चिती तयांच्या. गुरुवनुज्ञा परिपालन हेची भूषणा माझी भूषण हीच सशिष्याची खून आज्ञोल्लंघन महत्पाप. गुरुवाज्ञेचे एक क्षण जाऊ न देता करावे पालन विचारी चाचरी तो करंटा जाण विषाणहीन नरपशु. तेथे न पाहणे मुहूर्त शुभाशुभ वा तुर्तातुर्त तात्काळ आज्ञा मानिजो धूर्त दीर्घसूत्र दुर्भागी. मग कास घालूनी एके हाती दुजयाने शस्त्र सावरिती असताना सारीत सारीत येती अजा होती ते स्थानी. आश्चर्य करीती ग्रामस्थ लोक हे काय कृत्य अलौकिक काकांचे मनाची ती कोवळीक मावळली की कैसेनी. मुसलमान मांसाहारी तया चडफडत्या अजावरी फकीर बाबा शस्त्र न धरी तेथे तयारी काकांची. वज्राहूनही कठोर कुसुमाहूनही कोमलतर म्हणती असती जे लोकोत्तर तयांचे अंतर ते खरे. मग घट्ट धरोनी सुरा हाते उंच करोनिया निज कराते म्हणती मारूच का बाबा याते एकदा माते वादा की.
आर्तत्राणार्थ शस्त्रधारण, तेनेच निरपराध अजन हनन. परी गुरुसेवेसी विकिला प्राण, म्हणोनी अनमान जीवाला. मारू जाता घाई घाई, कृपा उपजली तया हृदयी. सुरा चाचरे मागे जाई, हस्त न होई पुढारा. हू मार आता काय बघसी, परिसुनी अखेरीची आज्ञा ऐसी. प्रहार करावया आवेशी, अर्ध वर्तुळेसी ते वळले. सूर्यासहित कर उचलिला, बोकडाचा काळ आला. परिदेवची तयाचा राखणवाला, तात्काळ पावला तयाला. आता हा खास करील घाय, ऐसे पाहुनी साई माय. अंत पाहू जाता अपाय, मने रे जाय राहू दे. हा हा काय होय परता, काय रे तुझी ही निष्ठुरता. ब्राह्मण होऊन हिंसा करिता, विचार चित्ता नाही का. ऐसे परिसता टाकीला सुरा, आश्चर्य वाटले लहान थोरा. जीवदान लाधला बकरा, गुरुभक्ती शिखरा चढविली. मग काका सुरा टाकोनी, काय वदती द्या अवधान. बाबा आपुले अमृत वचन, धर्म शासन ते आम्हा. आम्ही नेनू दुजा धर्म, आम्हा नाही लाज शरम. गुरुवचन पालन हेच वर्म, हाची आगम आम्हा ते. गुरुआज्ञा परिपालन, हेची शिष्याचे शिष्यपण. हेची आम्हा निजभूषण, अवज्ञा दूषण सर्वार्थी. होऊ सुखी अथवा कष्टी, परिणामावर नाही दृष्टी. घडेल असेल जैसे अदृष्टी, परमेष्टीला काळजी. आम्हा तो एकची ठावे, आपुले नाम नित्य आठवावे. स्वरूप नयनी साठवावे, आज्ञांकित व्हावे अहर्निशी. हिंसा अहिंसा आम्ही नेनू, आम्हासी तारुक सद्गुर चरणू. आज्ञा किमर्थ हे मनी नानू, प्रतिपालनू कर्तव्य. गुरुआज्ञा देत स्पष्ट, युक्तायुक्त वा इष्टानिष्ट. हे विचारितो शिष्य नष्ट, सेवा भ्रष्ट मी समजे. गुरुआज्ञेचे उल्लंघन, तेच जीवाचे अधपतन. गुरुआज्ञा परिपालन, मुख्य धर्माचरण हे. चित्त गुरुपदी सावधान, राहोत की जावत प्राण. आम्हा गुरुचीच आज्ञाप्रमाण, परिणाम निर्वाण तो जाणे. आम्ही नेनो अर्थानर्थ, आम्ही नेनो स्वार्थ परार्थ. जाणू एक गुरुकार्यार्थ, तोची परमार्थ आमुते. गुरुवचनाचिया पुढे, विधी निषेध व्यर्थ बापुडे. लक्ष गुरु नियोग कर्तव्याकडे, शिष्याचे साकडे गुरुमाथा. आम्ही आपुल्या आज्ञेचे दास, योग्यायोग्य नानू मनास. वेळी वेचू जीवितास, परू गुरुवचनास प्रतिपाळू. स्वभावे जे दयाभूत, तेच मन होय पाषाणवत. म्लेच्छहीन जे करू धजत, ब्राह्मण सजत करावया. वाटेल हे श्रोती अवघड, परी हे सद्गुरु घरचे गारुड. व्हा एकदा गुरुवचनारूढ, तात्काळ गूढ उकलेल. एकदा त्यांची धरल्या कास, पायी ठेविला पूर्ण विश्वास. मग शिष्याची चिंता तयास, न लगे सायास कराया. सर्वथैव वाहून घ्या पायास, भय नाही मग तयास, केवळ तोच तयास आत्मविश्वास परतीरास लाववी. त्रिप्रकार शिष्य असती, उत्तम मध्यम अधम वृत्ती, प्रकार प्रत्येकी अतिसंकलिती अभिव्यक्तीस आणितो. न सांगता अभिष्ट जाणणे, जाणताच सेवा करू लागणे, प्रत्यक्ष आज्ञे लागी न खोळंबणे, जाणे उत्तम शिष्य तो. गुरुने आज्ञा पिता मानणे, अक्षरे अक्षर परती पाळणे, कार्यांतरी न विलंबने, जाणे मध्यम शिष्य तो. गुरुने आज्ञा करीत राहणे, करू करू म्हणतीची जाणे, प्रतिपदी प्रमाद करणे, जाना अधम शिष्य तो. परम वैराग्य नाही अंतरी, नित्यानित्य विवेक न करी, कैची गुरुकृपा तयावरी, जन्म जरी घालविला तरी तो गुरुपदी निरंतर, इच्छा तयाची पूर्वी ईश्वर, निश्चय निष्काम करी सत्वर, तो परतपर सोईरा. असावे निर्मळ श्रद्धा बळ, वरी प्रज्ञेचे बळ प्रबळ, सबुरीची जोड अढळ, परमार्थ सबळ तयाचा. येथे न लगे प्राणनिरोध, अपानोदान यांचा शोध, हटयोग समाधी वा उद्बोध, साधन दुर्बोध ते आम्हा. असता शिष्याची भूमिका तयार, सद्गुरु सिद्धीसी नाही उशीर, ते तो सदैव अनुग्रह तत्पर, एकाची पायावर उभे. सगुण साक्षात्कार प्रतीती, भक्त मात्र तेच अनुभविती, भाविकांना उपजे भक्ती, पाखंड युक्ती इतरांना. पुढे मग बाबा काकास वदती, घे हे टमरेल पाण्याचे हाती, आता मी हलाल करीतो निश्चिती, देतो सद्गती तया ते. आधीच तो बोकड मरणोन्मुख, तेथेच आहे तक्क्या नजीक, फकीर बाबास विचार एक, समय सूचक आठवला, घेतला बाबांचा विचार, बोकड मारावा तक्क्यावर, येणे मिशे करविताच स्थलांतर, बोकड देहांतर लाधला, बोकडाचा मृत्यू अटळ, जाणून चुकले होते सकळ, परी पाहुनी योग्य वेळ, केला हा खेळ बाबांनी. सद्गुरुसी शरण गेले, सद्गुरु रूपची ते झाले, संदैव सिंधू स्नानार्थ निघाले, ते काय निघाले बाहेरी. जीव हा या जगाचा भोगता, ईश्वर जगत भोग प्रदाता, परिसद्गुरु एक मोक्षदाता, निजात्मैक्यता निधान. कृपा उपजलिया पोटी, सद्गुरु देतील दिव्य दृष्टी, तेने मग ही सकल सृष्टी, मावेल दिठी एकदाची. हेमाड साई पायी शरण, तेथे वाही देहाभिमान, मनी मने सावधान, बाबा निरभिमान मज ठेवा. आता पुढील अध्यायद्वयी, थट्टा विनोदाची रससोयी, करीत कैसे महाराज साई, ती नवलाई परियेसा. दिसाया विनोद करमणूक, परिती अत्यंत बोधदायक, अभ्यासील जो भक्त भाविक, परम सुख पावेल. स्वस्ति श्री संत सज्जन प्रेरिते, भक्त हेमाड पंत विरचिते, श्री साई समर्थ सच्चरिते, गुरुभक्त लीला दर्शनम नामं त्रयोविंशतितमोऽध्याय संपूर्णम. श्री सद्गुरु साईनाथार्पणमस्तु. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु.